नमस्कार स्वामी भक्त हो. श्री स्वामी समर्थ महाराज नेहमी सांगतात की, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जीवनातील प्रत्येक टप्प्यावर संकटे येतात. अशावेळी स्वतःला हरवू न देता स्वामी समर्थ महाराजांच्या शब्दांवर विश्वास ठेवा. त्यांनी दिलेले आश्वासन हे संकटांवर मात करण्यासाठी आपल्याला बल देणारे आहे. रोज सकाळी स्वामींच्या चरणी नतमस्तक व्हा. संकटांवर मात करण्यासाठी स्वामींकडून धैर्याचा पाठिंबा मिळवा. स्वामी महाराज सांगतात की, जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो त्याच्या योगक्षेम मी स्वतः वाहतो. जेव्हा तुम्ही पूर्ण विश्वासाने, समर्पणाने स्वामींची भक्ती करता, तेव्हा त्यांच्या कृपेने जीवनातील सर्व चिंता आणि आव्हाने सुटतात. स्वामींचे नामस्मरण नियमित करा. त्यांच्या शिकवणींवर श्रद्धा ठेवा आणि चिंता सोडा. स्वामी सांगतात की, आलशी माणसाचे तोंड पाहू नये. आलस हा सर्व प्रगतीचा शत्रू आहे. स्वामी महाराजांनी नेहमीच कर्मशीलतेवर भर दिला आहे. दररोज आपल्या उद्दिष्टांसाठी कृती करा. वेळेचे योग्य नियोजन करा आणि वेळ वाया जाऊ देऊ नका. स्वामी महाराज सांगतात की, शेत पिकवून खा आणि मिळेल त्यात संतुष्ट रहा. स्वावलंबन व समाधान ही जीवनाची खरी तत्त्वे आहेत. स्वतःच्या मेहनतीने मिळवलेल्या गोष्टींचा आनंद घ्या. स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवा. समाधान हा सुखाचा खरा स्रोत आहे हे लक्षात ठेवा. स्वामी महाराज सांगतात की, जा, तुझे अपराध माफ केलेत, यापुढे सावधगिरीने वाग. स्वामी महाराज क्षमाशील आहेत, परंतु चुकांमधून शिकण्याची जबाबदारी आपलीच आहे. आपले जुने अपराध विसरून नव्या सुरुवातीसाठी प्रयत्न करा. चुकांपासून धडा घ्या आणि भविष्यात सावधगिरी बाळगा. स्वामी महाराज सांगतात की, भिऊ नकोस, पुढे जा, संकट दूर होईल. धैर्य आणि निश्चय ही संकटांवर विजय मिळवण्यासाठीची शस्त्रे आहेत. स्वामी महाराजांच्या कृपेवर विश्वास ठेवा. संकटांमध्ये खंबीर रहा आणि सकारात्मक विचार करा. स्वामी महाराज सांगतात की, प्रत्यक्ष काल तेथे आला तरी तुझ्यासाठी आम्ही त्याचा प्रतिकार करू. कठीण प्रसंगात स्वामींचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. त्यांच्या कृपेने कोणत्याही भयाचा नाश होतो. संकटात त्यांच्या चरणी समर्पण करा. त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि प्रार्थना करा. स्वामी सांगतात की, निशंक हो, निर्भय हो, मनारे प्रचंड स्वामीबल पाठीशी रे. स्वामी महाराजांनी निर्भयतेचा संदेश दिला आहे. संकट कितीही मोठे असले तरी स्वामीबल तुमच्या सोबत आहे. निर्भय राहून आपल्या कार्यांमध्ये सातत्य ठेवा. स्वामी महाराजांचे स्मरण करून संकटांचा सामना करा. स्वामी सांगतात की, अशक्य ही सारे करीतो आम्ही शक्य. ज्या गोष्टी अशक्य वाटतात त्या स्वामींच्या कृपेने शक्य होऊ शकतात. कठीण प्रसंगात त्यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवा आणि स्वामी महाराजांच्या चमत्कारिक कृपांचा अनुभव घ्या. स्वामी सांगतात की, जे अनन्य भावाने मला शरण येतात त्यांच्या योगक्षेम मी स्वतः चालवतो. समर्पण आणि श्रद्धा यांच्या आधारे स्वामी महाराज तुमचे जीवन सांभाळतात. मनापासून त्यांच्याशी संवाद साधा. त्यांचा आधार घेऊन जीवनातील अडथळ्यांवर मात करा. स्वामी सांगतात की, आमचे नाव नरसिंहभान दत्तनगर मूल. स्वामी महाराजांचा दत्तात्रेय अवतार भक्तांना त्यांच्या अद्वितीय स्वरूपाची आठवण करून देतो. त्यांच्या अवताराची महती लक्षात ठेवा आणि भक्ती करा. दत्तात्रेयांच्या लीलांचे वाचन करा. अघटित लीला करुणी जडमोड उद्धरिले. स्वामी महाराजांच्या लीला आपल्या जीवनाला नवा दृष्टिकोन देतात. त्यांच्या लीलांचा अभ्यास करा.
जीवनात अज्ञान आणि भ्रम कसे दूर होऊ शकतात हे समजून घ्या. सन्मती, सदधृती, सत्कृती, सद्गती स्वामी प्रसाद द्या हाती. सद्गुणांचे पालन केल्याने जीवनात शांती आणि प्रगती मिळते. सत्य, सदाचार आणि सेवेला महत्त्व द्या. स्वामी महाराजांचे मार्गदर्शन स्वीकारा. अजाण हतबल भ्रमित मनीची तलमल कशी साहू, निरसुणी माया दावी अनुभव स्वामी प्रचिती नको पाहू. अज्ञानातून मुक्त होण्यासाठी स्वामी महाराजांच्या शिकवणींना अनुसरावे. मायेच्या बंधनातून मुक्त होण्यासाठी नामस्मरण करा. आत्मसाक्षात्कारासाठी स्वामींच्या मार्गदर्शनाचा स्वीकार करा. स्वामी महाराजांचे हे संदेश जीवन अधिक सकारात्मक, धैर्यशील आणि श्रद्धापूर्ण बनवण्यासाठी आहेत. त्यांच्या शिकवणींवर विश्वास ठेवा, अडचणींवर मात करा आणि आत्मिक शांतता अनुभवा. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ. धन्यवाद.